पुणे रहिवाशाचा कोर्टाने नेमलेल्या CGM व ICICI bank अधिकाऱ्यांवर लाचखोरी व छळाचा गंभीर आरोप. पुणे. पुण्यातील रहिवासी अमोल मारुती पवार यांनी कोर्टाने नेमलेले CGM विशाल वेणकरराव मनाले तसेच ICICI बँकेचे मॅनेजर बसवराज यांच्या विरुद्ध लाचखोरी, खंडणी, धमक्या व महिलांशी गैरवर्तन अशा गंभीर आरोपांची तक्रार स्थानिक पोलिसांकडे दाखल केली आहे. पवार यांचे म्हणणे आहे की आर्थिक व वैद्यकीय अडचणींमुळे त्यांनी वारंवार सेटलमेंटची विनंती केली होती, मात्र बँक अधिकाऱ्यांनी ती जाणीवपूर्वक दुर्लक्षित केली. त्याऐवजी कोर्टाने नेमलेल्या CGM विशाल मनाले यांनी प्रत्यक्षात या प्रकरणात कोणताही कायदेशीर किंवा अधिकृत रोल नसतानाही घर सीलिंग थांबवण्यासाठी तब्बल एक लाखांची लाच घेतली आणि तरीही ते सतत धमक्या देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. याशिवाय बँक मॅनेजर व रिकव्हरी एजंट्सनी आधीच खाजगी ग्राहक तयार ठेवले असून वैयक्तिक फायद्यासाठी घर बळकावण्याचा कट रचला जात असल्याचे पवार यांनी सांगितले. पवार यांनी आरोप केला की हे अधिकारी महिलांशी उद्धटपणे बोलतात, धमक्या देतात आणि लाच घेऊनही योग्य नोटीस न देता छळ करीत आहे. या तक्रारीत खालील गंभीर गुन्ह्यांचा उल्लेख आहे: लाचखोरी व भ्रष्टाचार, खंडणी व गैरव्यवहार, अधिकृत भूमिकेशिवाय हस्तक्षेप व धमक्या, महिलांशी गैरवर्तन, गुन्हेगारी धमक्या, विश्वासघात. पवार यांनी फोन रेकॉर्डिंग्स, मेसेजेस व प्रत्यक्ष भेटींची माहिती पुरावा म्हणून देण्याची तयारी दर्शवली आहे. याशिवाय त्यांनी याबाबतची तक्रार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडेही केली असून त्यावरून त्यांना उत्तरही मिळाल्याचे स्पष्ट केले आहे. पवार यांनी पोलिसांकडे मागणी केली आहे की संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांचे कुटुंब सततच्या छळ व धमक्यांपासून वाचवावे. हा प्रकार उघड झाल्यानंतर बँकिंग व न्यायालयीन प्रक्रियेतील जबाबदारी, पारदर्शकता व भ्रष्टाचारमुक्त कार्यप्रणाली यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
चुकीचा मिळणार नाही या ठिकाणी, चुकीचा मिळणार नाही. जर शकत असेल तर ते तुम्हाला जे भरले तुमची कानं, तुम्हाला कोणीतरी अशी कानं भरली आहे की तो दिलेल्या पैशाचं स्वरूप पाहिलं तर एवढे पैसे कमी भरलेले, तर आता तुझे पैसे देणं लागतोय असं तुम्हाला कोणीतरी सांगितलं असेल, बरोबर आहे?
हो. आरबीआय पण तेच म्हणते.
एक मिनिट, एक मिनिट. आरबीआय कुठे आरबीआयचं सर्क्युलर जर ते असेल जर असेल तर तुम्ही ते डीआरटी कोर्टात.
आता नाही करू शकणार.
डीआरडी तुम्हाला बघा, पोझिशन जरी घेतला ना, उद्या बँक तुम्हाला, बँक एक टक्का जरी चूक असेल तरी डीआरडी तुम्हाला चावी देऊन टाकते.
एक मिनिट. हा. हा. नुसती चावी नाही, आम्हाला हजारो कोटीचा दंड येईल, आमची रद्द करेल. हा, असं नसतं.
असं नसते.
तुम्हाला कोणीतरी कानं भरतं त्या स्वरूपामध्ये, मग त्या स्वरूपामध्ये मला सांगा, तेव्हा त्या स्वरूपात दिले म्हणजे तीन हजार रुपये, चार हजार रुपये तुमचे झाले आजच्या रूपात, त्यावेळेस तुम्हाला साडेचार हजार रुपये तुम्हाला गर्दी त्यांनी
काय करायचं तुम्ही काय
सहकार्य करा. काय लक्षात घ्या,
तुम्हाला बँक
कोर्टात कोर्ट कोर्टात
तुम्हाला कोणीतरी कान हा कोऑपरेट करेल
पण कॉपरेट करेल असं नाही, आयसीआयसीआय बँक हे कॉपरेट करते.
कायदेशीर कारवाई कोर्टाचा आदेश आहे, त्यामध्ये करावं लागेल.
तुम्हाला, हे सांगता मी तुम्हाला, त्याच्याबद्दल नाहीये. हा हा दुसरा काय प्रश्न आहे?
कोर्टाची नोटीस आहे ती, त्यामुळे करावं लागेल.
मला पोलिसांच्या पोलिसांच्या समोर चुकीचं काम करणार का आपण?
त्यामुळे नुकसान करण्यात काही अर्थ नाही आहे.
कोणी कर
असं हे कुणी असं स्वतःला फॅमिलीला त्रास बी नाही बघितलं कोणी.
हा, स्वतःचा त्रास करून घेताय. अहो, अक्षरशः जर वाजलं तर माणूस हे करताय. अहो, तुमचीच प्रॉपर्टी आहे, तुम्हाला पैसे. समजा आज आम्ही ताबा घेतला, पाहिजे का नाही परत? मला एक सांगा, पाहिजे हो का नाही? हो, बरोबर आहे. मग हे तुटलेल्या गोष्टी, तुटलेले दार हे बघवतील तुम्हाला? पैसे भरल्यानंतर तर देण्याच आहे ना तुम्हाला.
तिथं पहिल्यांदाच करत असणार आहे असं ह्या प्रकारे.
नाही दाखवू का तुम्हाला?
हे नाही असं तोडून.
तोडून पाचशे पाचशे एफ I R दाखल केले, तुम्हाला उचलून बाहेर काढले. दाखवू व्हिडिओ तुम्हाला? दाखवू का व्हिडिओ?
मी तर ऐकलं नाही एवढ्या मी सगळे.
एक मिनिट, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. या बाहेर तुम्ही फक्त एकट्या, मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. फक्त तुम्ही एकटे या, त्यांची त्यांनी येऊ द्या. या बाहेर, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ.
ते काय करायचं सहकार्य करावं, नुकसान करून घेऊ नये.
या या तुम्हाला सर इकडे एक व्हिडिओ ए अलंकार, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. या, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ.
त्यामध्ये खोलतील. खोला काका, कशाला नुकसान करताय? खोला, जाऊ द्या. ते करणार, कारवाई होणार आहे. तुमचं जे
करा ना मग
कारवाई तर होणार,
आहे ना ते.
तुमच्या आणि करा, माझं काहीच नाही.
मग करतोय आम्ही, ते सांगतोय आम्ही नाही म्हणत नाही.
मग कशाला तोडातोड करायचंय ना?
तुमचं नुकसान होऊ सांगतोय.
तुमचं नुकसान होणार दादा, दुसरं काहीच नाही होणार.
चला.
तो पण दरवाजा तुटणार बरं का, तो पण दरवाजा तुटणार.
हे असं चालत नाही. कायद्यामध्ये होणार आहे. आम्हाला माहिती आहे काय केलं.
परीक्षण चालू आहे.
कसलं लोक
नाही असं नाही. वरचा भाग कट केला असता इथे निघून जातो. करू का? बसणार नाही का? ब्लेड नाही बसणार. असं नाही बसत का? असं नाही निघले, असं नाही निघणार. चार पाच हॅलो.
नाही नाही, इथून असं करतो.
होतं तिकडचं.
आले मी. थांब, एवढं.